बघा, एक प्रश्न आहे, पाच पॉईंट बत्तीस तास बरोबर किती तास, किती मिनिटे आणि किती सेकंद? तर चुकून पण पाच पॉईंट बत्तीस तास आल्यावरती पाच तास आणि बत्तीस मिनिटे चुकूनही उत्तर द्यायचं नाही. जर आपल्याला इथं एकक तास आलं, पाच पॉईंट बत्तीस तास, याचं तास मिनिट सेकंद कसं करायचं? अतिशय सोपं. पूर्णांकात जो अंक असतो तेवढे तास घ्यायचे, म्हणजेच पाच आपण तास घेतले. दशांश अपूर्णांकानंतर जे पहिलं घर आहे तीन, त्याला सहाने गुणून तेवढे मिनिटे घ्यायचे आणि दुसऱ्या घराला छत्तीस ने गुणून तेवढे सेकंद घ्यायचे. पहिलं घर अपूर्णांकात नाहीये तर पूर्णांकात आहे, तर पूर्णांकातलं अंक जसाच्या तसा तास, दशांश अपूर्णांकानंतर जे पहिलं घर आहे दशांश त्याला सहाने गुणून मिनिटे घ्यायची आणि दुसऱ्या घराला छत्तीस ने गुणून सेकंद घ्यायची. म्हणजे आपलं उत्तर आलं पाच तास सात त्रिक अठरा मिनिटे छत्तीस दुने बहात्तर सेकंद. आणि आपल्याला माहितीये बहात्तर सेकंद म्हणजे एक मिनिट पूर्ण होऊन जातो आणि अजून बारा सेकंद उरतात. मग साठ सेकंदाचा एक मिनिट आपण मिनिटाला देणार. आपलं उत्तर आलं पाच तास अठरा आणि हा एक इकडे एकोणावीस मिनिटे, इकडे एक मिनिट आला परंतु इथून साठ सेकंद वजा करायचे आहेत. उत्तर आलं फक्त बारा सेकंद. म्हणजेच पाच पॉईंट बत्तीस तास म्हणजेच पाच तास एकोणावीस मिनिट बारा सेकंद. चुकूनही बत्तीस मिनिटे उत्तर द्यायचं नाही.